ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे. कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडन्सच्या दृष्टिकोनातून ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे.
पुण्यात पोर्शे कार अपघात प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. यातच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मोठा धक्कादायक खुलासा केलाय. अपघातानंतर अल्पवयीन आरोपीचे ब्लड रिपोर्ट बदलण्यात आले होते आणि या प्रकरणी पोलिसांनी आता ससून हॉस्पिटलमधील फॉरेन्सिक विभागाच्या प्रमुख म्हणजेच एच ओ डी Ajay Taware यांच्यासह आणखीन एका डॉक्टरांना अटक केली आहे. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने गायब केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. पण गंभीर बाब म्हणजे हे काही पहिलंच प्रकरण नाही ज्यात Ajay Taware यांचं नाव समोर येतंय. याआधीही तावरे अनेकदा आपल्या कृत्यांमुळे अडचणीत सापडले. त्यामुळे हे डॉक्टर Ajay Taware नेमके कोण आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. एकोणीस मे रोजी पुण्यातील कल्याणी नगर भागात पोर्शे गाडीचा अपघात झाला. अल्पवयीन आरोपीनं नशेत भरधाव वेगाने गाडी चालवत दोघांना चिरडलं. आरोपी पुण्यातील प्रसिद्ध व्यावसायिक Vishal Agrawal यांचा मुलगा. इतक्या भीषण अपघातात दोघांचा जीव घेतल्यानंतरही आरोपीला तीनशे पानांचा निबंध आणि वाहतुकीच्या नियमांच्या पाट्या रंगवणं अशी किरकोळ शिक्षा सुनावत पंधरा तासांच्या आत जामीन मंजूर झाला. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच पेटलंय. विरोधकांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय. त्यामुळे पुणे पोलिसांच्या अनागोंदी कारभारावर चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे अडचणीत सापडलेल्या पोलिसांनी नव्याने कारवाई करत आरोपी, त्याचे वडील, आजोबा यांच्यासह सात ते आठ जणांना अटक केली. आरोपीला बाल सुधारगृहात पाठवले. दरम्यान या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याचा धक्कादायक खुलासा यावेळी करण्यात आला. अपघाताच्या वेळी आरोपी दारूच्या नशेत होता, पण रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्यानं आरोपीच्या रिपोर्ट्समध्ये अल्कोहोलचं प्रमाण निश्चित झालं नाही. या प्रकरणी पोलिसांनी आता ससून हॉस्पिटलमधील फॉरेन्सिक विभागाच्या प्रमुख म्हणजेच एचओडींसह दोन डॉक्टरांना अटक केली आहे. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने गायब केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. माहितीनुसार अपघातानंतर एकोणीस मे रोजी सकाळी अकरा वाजता अल्पवयीन मुलाला वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. यावेळी त्याच्या रक्ताचा नमुना बदलून मद्यपान न केलेल्या व्यक्तीच्या रक्ताचा नमुना घेण्यात आला. त्यामुळे अल्कोहोलची पुष्टी झाली नाही. पोलीस अधिकाऱ्यांना संशय आल्यानं पुन्हा रक्ताचे नमुने घेण्यात आले, त्यात दारूची खात्री झाली. यावरून सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी रक्ताच्या नमुन्यात छेडछाड केल्याचं सिद्ध झालं. या प्रकरणी डॉक्टर Ajay Taware आणि डॉक्टर श्रीहरी हरलोर यांना अटक करण्यात आली आहे. Vishal Agrawal हे डॉक्टर Ajay Taware यांच्या प्रत्यक्ष संपर्कात होते. Ajay Taware त्या दिवशी रजेवर होते, मात्र Vishal Agrawal यांच्या सांगण्यावरून डॉक्टर Ajay Taware यांनी डॉक्टर श्रीहरी हरलोर यांना रक्ताचे नमुने बदलायला सांगितले.
त्यानुसार डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीचे रक्ताचे नमुने कचऱ्यामध्ये फेकून दिले आणि आरोपीच्या नावे दुसऱ्या व्यक्तीचे नमुने घेऊन फेक रिपोर्ट तयार केले, अशी माहिती स्वतः पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. यानंतर दोन्ही आरोपी डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान डॉक्टर Ajay Taware यांनी यापूर्वी देखील अशी अनेक कामं केल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला. डॉक्टर Ajay Taware हे ससूनमध्ये फॉरेन्सिक लॅबचे प्रमुख आहेत. दोन हजार बावीस मध्ये देशभरात किडनी तस्करीची अनेक प्रकरणं समोर आली होती. महाराष्ट्रात देखील असे अनेक प्रकार घडले होते. कोल्हापूरच्या सारिका सुतार या महिलेच्या किडनी तस्करी प्रकरणी राज्य सरकारनं कारवाई केली होती. पोलिसांनी ससूनचे अधीक्षक डॉक्टर Ajay Taware यांची उचलबांगडी केली होती. त्या प्रकरणात ट्विस्ट म्हणजे तावरेंच्या नियुक्तीसाठी आमदारांचं शिफारस पत्र आल्याचं बोललं जातं. डॉक्टर Ajay Taware यांच्या नियुक्तीसाठी आमदार सुनील टिंगरे यांनी शिफारस पत्र दिल्याचं बोललं जातं. एवढंच नाही, हसन मुश्रीफाने देखील नियुक्तीचं पत्र दिल्याची चर्चा आहे. आमदार टिंगरे पुणे अपघात प्रकरणात देखील चांगले चर्चेत आले होते. सुनील टिंगरे हे अजित पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार आहेत. या अपघात प्रकरणात आरोपीला तात्काळ जामीन मिळावा यासाठी आमदार टिंगरेंनी प्रयत्न केल्याचा आरोप आहे. आरोपी व्यावसायिकासोबत आमदार टिंगरेंचे संबंध असल्याचंही बोललं गेलं. त्यात टिंगरे यांनी सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिफारस पत्र दिलं होतं. हे पत्र आता सोशल मीडियावरती व्हायरल होतंय. दहा वर्ष डॉक्टर Ajay Taware हे ससून रुग्णालयाच्या अधीक्षक पदावरती कार्यरत होते. कोल्हापूरच्या सारिका सुतार या विधवा महिलेची पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये किडनी ट्रान्सप्लांटसाठी किडनी काढून घेतले घेण्यात आली होती. त्यावेळी डॉक्टर Ajay Taware हे अवयव प्रत्यारोपण समितीच्या मुख्य पदावरती कार्यरत होते. डॉक्टर Ajay Taware यांची एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली होती. डॉक्टर किरण कुमार जाधव यांनी त्यांच्याकडे सूत्र सोपवली होती. तावरे हे न्यायवैद्यकीय शास्त्र विभागाचे प्रमुख होते. दोन हजार चोवीसला अधीक्षक पदावरून देखील राडा झाला होता. एप्रिल महिन्यामध्ये डॉक्टर Ajay Taware आणि डॉक्टर यल्लप्पा जाधव दोघांनीही वैद्यकीय अधीक्षपदावर दावा केला होता. दोघेही कार्यालयात ठाण मांडून बसले होते. डॉक्टर Ajay Taware यांच्याकडील ससूनमधील अधीक्षपदाचा पदभार एकोणीस एप्रिल रोजी काढून टाकण्यात आला होता. राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आयुक्तांनी तावरेंवर ही कारवाई केली होती. तसेच वैद्यकीय अधीक्षपदाचा भार डॉक्टर यल्लप्पा जाधव यांच्यावरती सोपवण्यात आला होता. त्यानुसार जाधव आपल्या पदाचा कार्यभार घेण्यासाठी ससून रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक कार्यालयात गेले होते. त्यावेळी तावरे यांनी तेथे बसले होते. यासोबतच उंदीर दंश मृत्यू प्रकरणात देखील तावरे यांना निलंबित करण्यात आलं होतं. आता एवढ्या गंभीर प्रकरणांमध्ये आरोप झाल्यानंतरही तावडे ससूनमध्ये कार्यरत होते. त्यात आता अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने फेकून देत ते बदलण्यात आले. त्यात आता या प्रकरणामध्ये आरोपी तावडे आणि सहकारी श्रीहरी हरलोर यांना ताब्यात घेण्यात आले. आता या प्रकरणात आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.